सगळे बघताय, सांगू सांगू घाबरू नका, सगळे बघताय.
म्हणून अमोल भावना त्यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त आम्ही दीर्घायुष्य ज्येष्ठ नागरिक संघ, त्यानंतर त्यांच्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते.
प्रेरणांचा पर्व, तुमचं जीवन म्हणजे प्रेरणांचा पर्व, तुमच्या कर्तृत्वाने उजळला समाजाचा गर्व. ऑक्सिजन दूत म्हणून मिळाला तुम्हाला मान, तुमच्या सेवाभावाने सोसलं जीवनदान. नेहमी दिला सगळ्यांना आधाराचा हात, नेहमी दिला सगळ्यांना आधाराचा हात. तुमचं व्यक्तिमत्व आहे खरंच खास. अ, आजचा दिवस आहे, साजरा करूया आनंदाने. तुमचं आयुष्य भरू दे यशाच्या बहाराने. Once again Papa, wish you many many happy returns of the day.
कुठेतरी नगरपालिकेच्या सगळ्यात मोठी खुर्ची म्हणजे स्थायी समिती सभापती या खुर्चीपर्यंत पोहोचला आणि पप्पा त्या गोष्टीची मला जाणीवही आहे आणि किंमतही. किती म्हणलं तुम्ही आज बऱ्याच लोकांचे आयडियल आहात आणि कधी कोणी विचारलं की तुला कोणासारखं बनायचं आहे, तर मी सगळ्यांना तेच सांगतो की मला माझ्या वडिलांसारखं बनायचं.
या ठिकाणी कुठलाही दवा महापालिकेचा दवाखाना नव्हता, आपण या ठिकाणी पण तो आपल्या परिसरामध्ये चालू केला आहे. त्या क्रमा कार्यक्रमासाठी महापालिका आयुक्त येणार होते, परंतु मुंबईला ते होते, बरेच इतर मान्यवर पण या आपल्या कार्यक्रमात येणार होते, परंतु काही कामानिमित्त या ठिकाणी ते उपस्थित झाले नाही. परंतु त्यातल्या त्यात जर बघितलं की या ठिकाणी जे आपली मंडळी ज्या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केलं, आमचे बरेच ज्येष्ठ नागरिकांनी मार्गदर्शन केलं, परंतु मला एकच सांगायचं की सगळं पण खूप गरजेचं आहे. मला आठवतं की मी एकोणीसशे सत्याऐंशी साली या नाशिकमध्ये आलो होतो आणि हे अठ्ठ्याऐंशी मध्ये मी दुकान चालू केलं, वरती लावलं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे चौदा फेब्रुवारी अठ्ठ्याऐंशी मध्ये मी या ठिकाणी दुकान हे टाकलेलं होतं आणि मी या ठिकाणी हे जर बघितलं पूल वगैरे काही नव्हता आणि मी जमिनीवर राहणारा माणूस आहे. म्हणजे आपण आमच्या या ठिकाणी आपे बावस्कर बसले असंच त्यावेळेला आम्ही या ठिकाणी नवरात्र उत्सव नाही पण त्यावेळेला दहीहंडीचे वगैरे कार्यक्रम साजरे करायचो आणि त्यावेळेला असं करता करता खूप या भागातली मंडळी एकत्र.